जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तर बघा, आम्ही आत्ताच बाहेरून आलोय आणि ऊन खूप तपत होतं, तर बाहेरून आलो आत्ताच, बाहेर काम होतं.
मम्मी
तर बघा आम्ही काय आणलं, पाणीपुरी आणली.
नाही होणार.
आता आम्हाला खायची पाणीपुरी. तर कोणाकोणाला पाणीपुरी आवडते तर नक्की मला सांगा.
मम्मी माझ्या हातात टाकायला लागली. मी माझ्या मला ना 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 ना
हं? मी टाकून देते माझ्या हातात. बोल म्हणा या पाणीपुरी खायला. शाली बरं म्हणा या पाणीपुरी खायला.
पाणी थोडे खायला दे ना.
तर चला खायला आता सुरुवात करू. तर हे बघा पाणीपुरी या खायला. हे
मम्मा मी हे बी खाणार आहे.
खाय ना, चाललोय ना.
हे पुरी खायला.
या पाणीपुरी खायला आमची शानी म्हणते.
ते मी चालू चालू घ्यायला लागले. मी हे काढवा, हे वर मिरचीवाली तिखट असते ना मम्मा.
तिखट पाणी खायला.
मग हे फिक्क खायला तिखट तिखट.
ही मिरची नाही बाळा, मिरची नाही, कांदा आहे.
हा कांदा आहे, कांदा खायचे म्हणून मी कांदा नाही आवडते मम्मा.
हम्म हम्म शानी हे बा
हम्म.
शानू.
हम्म.
हम्म हम्म ऐसी नहीं खाने का बेटा.
हम्म.
हम्म खाय केश थांब ना. कशी आहे शानी पाणीपुरी?
हा.
कशी
थोडे
गोडे?
मम्मा
हम्म खाय नांदी बोलता तर येते का?
कधी बोलते
चांगले का? कुठलं कुठलं भरलं?
मला बोलते पाणी.
या पाणीपुरी खायला.
ती काली झाली. मला भी भाजी किती लागली?
शानी काय खायली?
पाणीपुरी.
कोण आणली?
तुला.
तू तू कुठं होती?
मी त्या
आणि मी कुठं गेलती? मी कुठं गेलती? तुला नाही नेलं? काऊन ग?
मी नाही सोडा.
तुला इथंच ठेवलं? मग तू रडली का? कशी रडली?
असं म्हणाला.
हाव बाई.
मी मी सगळे घेऊन गेला.
चॉकलेट घेऊन दिलं कोणा?
दीदीला, दीदीला.
हं. पिशा दिदी ना मला नाही का ठेवलं?
सगळं खाडा.
बाई, आणि मला
दीदीने थोडं नाही. मी रस्त्यावर ज्यूस बी पिला होता. आहे ना मम्मी?
नाही ग शानी.
ज्यूस ज्यूस करा.
झुटझुट कशाला?
पाहिजे.
रडल ना मग ती. एक तर तिला नेलं नव्हतं पहिलंच, रडत बसन ना मग.
जय बाबू.
मग
फुटू फुटू खायला होत.
हा हा.
सॉरी, आम्ही तो पुरी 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 खाल्ली, डबी इथं ज्यूस पिला गोल गोल त्याचा.
नाही हो शानी, गोल गोल अंड्याचं कुठं ज्यूस राहते का शानी?
हा.
राहते?
हा.
आ.
बापरे.
बापडे.
मम्मीला ज्यूसचा पिला.
शानी, गोल गोल अंड्याचं ज्यूस राहते? झूट मत बोल.
आ.
शानी. आ. आ.